या पायऱ्या कसल्यात, इथं तळघरात काय आहे? म्हणजे इथे वर तर देवीचं मंदिर आहे आणि या तळघरातून खाली गेल्यावर आपल्याला एक शिवलिंग दिसतंय, म्हणजे हे महादेवाचं मंदिर आहे. आणि ही पिंड, या पिंडेच्या वर बरोबर देवीचं मंदिर आहे, म्हणजे देवीची मूर्ती आहे. कुठं आहे हे मंदिर, चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. मी तुमचं या यमाई दर्शन म्हणजे औंध दर्शनच्या पार्ट 2 मध्ये स्वागत करते. तुम्ही पार्ट 1 बघितला नसेल तर तो नक्की बघा. तर आपण यमाई देवीचं दर्शन घेऊन आपण आता चाललेलो आहोत की गावामधल्या एका अंबाबाईच्या मंदिरामध्ये. तर मी जसं सांगितलं की मला गाडी चालवायची होती आणि मला बराच वेळ गाडी चालवायला मिळाली नव्हती, तर आता मी गाडी चालवत गावामध्ये चाललेले आहे. आता हे आहे या मंदिराचा बाहेरचा आवार, म्हणजे एकदम राजवाड्यासारखा ह्याला लुक आहे. आणि इथं आहेत एक चार दीपमाळा, त्याच्यातली ही सर्वात मोठी दीपमाळ आहे. म्हणजे याचं लक्ष, ही दीपमाळ आपलं लक्ष लगेच वेधून घेते. कसं किती छान वाटत असेल याच्यावरती दिवे ठेवल्यावर. असं म्हणतात की महाराष्ट्रातली एकमेव अशी मोठी दीपमाळ आहे. मला प्रश्न पडला, मी तर आली आहे अंबाबाईच्या मंदिरामध्ये, इथं पण नंदी का, इथं पण असेल का महादेवाचं मंदिर? तर आपण या मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता एकदम राजवाड्यासारखा लुक आहे की असा पूर्वी जसा राजवाडा असतो, राजाचा दरबार असतो, तसं हे या मंदिराचं लुक आहे आणि लाकडी बांधकाम आहे. तर आपण आता मंदिरामध्ये जाऊया आणि देवीची मूर्ती पाहूया. तर ही आहे अंबाबाईचं मंदिर, औंधमधलं अंबाबाईचं मंदिर. तुम्ही मूर्ती पाहू शकता, एकदम छान मूर्ती आहे, एकदम दिव्य आणि एकदम भारी वाटतं, अंगावर काटा येतो मूर्ती पाहिल्यावर. मला या मूर्तीच्या पायातले जोडवे खूप आवडले. तुम्ही बघू शकता इथं दिसतायत या हिच्या पायातले जोडवे. मग आता इथं मंदिरात दर्शन घेतलं आणि मंदिरात प्रदक्षिणा घालताना इथं पायऱ्या दिसल्या. तर काय हे बघण्यासाठी आत उतरले तर इथं या मंदिरामध्ये म्हणजे या देवीच्या मंदिराच्या खाली ही महादेवाची पिंड होती. म्हणजे हे महादेवाचं मंदिर तळघरामध्ये आहे, म्हणूनच तो नंदी तिथं बाहेर असेल. पुन्हा आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालताना तिथल्या आवारामध्ये असा एक कवडसा दिसला. म्हणजे इथून आम्ही आत बाहेर बघितलं तर तिथं गज दिसले, म्हणजे खिडकीसारखं आणि असं तिरकं बांधकाम आहे आणि म्हणजे तिथून असं भुयार असल्यासारखं वाटतंय आणि उंच असं. कदाचित याचा उपयोग मंदिरामध्ये प्रकाश येण्यासाठी असेल किंवा व्हेंटिलेशनसाठी असेल. तर मंदिराच्या दोन्ही बाजूला असे दोन कवडसे होते आणि हे मंदिराच्या वरचं आपण ज्याला घुमट म्हणतो त्याचं हे बांधकाम आहे. आणि ते समोर दिसतंय ते मी तुम्हाला मगाशी जी खिडकी दाखवली ती आहे आणि इकडे आहे ती दुसऱ्या बाजूची खिडकी होती. हे पूर्ण मंदिराचा आवार आहे, असं झुंबर आणि एकदम रॉयल लुक आहे या मंदिराचा. आणि औंधमध्ये म्हणजे मी पहिल्यांदाच असं बघितलं की या माईच्या मंदिरामध्ये पण औंधच्या देवीच्या समोर पिंड आहे आणि इथे पण या मंदिराच्या खाली शिवलिंग आहे आणि बाहेर नंदी आहे. म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये नंदी असणं हे मी माझ्यासाठी तर मी पहिल्यांदाच बघितलंय. तुम्हाला असं मंदिर कोणतं माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि हे जे फोटो दिसत आहेत आपल्याला या मंदिराच्या इथे लावलेले, तर हे असे फोटो आहेत आणि या फोटोंवर कृष्णाच्या आयुष्यातल्या गोष्टी म्हणजे कृष्णलीला आहेत.
हे फोटो म्हणजे चित्र काढलेले आहेत आणि या फ्रेममध्ये आहेत. तुम्ही हे झुंबर बघा. आणि या मंदिराला एक असा वरचा मजला पण आहे, म्हणजे एकदम रॉयल लुक आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतं या मंदिरात एकदम आल्यामुळं. आणि हे फोटो पण तुम्ही बघू शकता. असेच चित्र म्हणजे मला वाटतं की त्या औंधच्या म्युझियममध्ये पण आहेत. तुम्ही हे कृष्णाच्या आयुष्यातले चित्र बघू शकता. या मंदिरामध्ये थांबलो थोडा वेळ, एकदम शांत होतं आणि गर्दी पण जास्त नव्हती या मंदिरामध्ये. आपण पाहिलं की म्हणजे औंधला आल्यानंतर आपण तीन देव्यांचं दर्शन घेतो. खरं तर या देवी असं म्हणतात की पार्वतीचेच अवतार आहेत, त्यामुळे कदाचित या मंदिरामध्ये शिवलिंग असतील. तर तिथून आम्ही घरी निघालो पूर्ण दर्शन घेऊन मंदिरामध्ये ओटी वगैरे भरून. आणि रस्त्यामध्ये आम्हाला असा एक स्पॉट दिसला, म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला. फोटो काढायचा आणि व्हिडिओ करायचा मोह आवरता आला नाही मला. आम्ही मस्त फोटो काढले, व्हिडिओ बनवले. म्हणजे या मेमरी म्हणजे आम्ही देवाचं दर्शन पण घेतलं आणि असे आपण म्हणतो ना ट्रॅव्हलिंगसारखे अशा मेमरीज पण क्रिएट केल्या. खरं तर लाज वाटत होती असं रस्त्यावर उभं राहून फोटो काढायला, पण खूप एन्जॉय केलं आणि आम्ही निघालो घरी. घरी पोचायला आम्हाला तसा खूप अंधार झाला होता, पण आजचा दिवस आमचा वर्थ झाला, कारण की दोन्ही तिन्ही मंदिरामध्ये आमचं खूप शांत आणि एकदम मनासारखं दर्शन झालं. आणि जसं आम्ही खूप उशिरा निघालो होतो 12 वाजता, त्यामुळे आम्हाला घरी जायला पण असा उशीर झाला. तुम्ही हा सूर्य बघू शकता, हा सूर्य मावळायला लागलेला आहे आणि अंधाराचा आम्ही टू व्हीलरवरती पुन्हा घरी निघालो. तर तुम्हाला हे दोन्ही पार्ट कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच माझ्या अनप्लॅन स्टोरीज दिसतील. आणि अजून कोणता असा स्पॉट असेल की जो आपण व्हिजिट करू शकतो तोही मला सजेस्ट करा. घरी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. आपण पुन्हा भेटू अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.